साम्राज्य राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्यांची बावीस जुलै रोजी मौजे मुळेगाव तांडा येथे बैठक घेतली पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी बैठकीत उपस्थित असलेल्या लोकांना चोरून अवैध दा गावठी दारू काढण्यापासून परावृत्त करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून ज्या नागरिकांची शेती आहे त्यांना सेंद्रिय शेती करण्याचे से आवाहन केले त्यासाठी लागणारे तांत्रिक सहकार्य मार्गदर्शन व सेंद्रिय शेती करण्याकरिता संबंधित विभागाशी समन्वय साधून पोलीस विभागाकडून योग्य ती मदत करण्यात येणार आहे आगामी काळात पोलीस भरती होणार आहे पोलीस भरतीसाठी जे तरुण इच्छुक आहेत अशा तरुणांना पोलीस भरती करता शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेकरता मोफत विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचे आवाहन केले आगामी काळात जी मुले, मुले मिळावा आयोजित करण्यात येणार आहे त्यांची नावे सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे नोंदवावीत असे आवाहन देखील केले अवैध व्यवसाय सोडून मुख्य प्रवाहात येण्याकरता लोकांनी सहभागी व्हावे असे प्रयत्न देखील केले जात असून जे लोक सांगून ऐकणार नाहीत ना अशा लोकांविरुद्ध वेळोवेळी छापे टाकून गुन्हे दाखल करून त्या संबंधित लोकांविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करण्याचा इशारा यावेळी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी दिला